दुबळ माझ पन गजन लोकाला उला घाली वय, जन लोकाला उला घाली नईल संपता दमा खाली वय. नेनन त्या बाळाला नईल संपता दमा खाली वय. दुबळ्यापणाची न माझ्या वटीला भाजी वय, माझ्या बाळाईच्या राजीन काया पालटली माझी वय. सयाला सांगू किती न काया पालटली माझी वय. सूर्यनारायण देवान तुला मागत नाही काही रे, मागत नाही काही न ह्याला औक्षे घाललंय रन. तुला मागत नाही काही न माझ्या नेनन त्या बाळाला रे, नेनन त्या बाळाला नयांना आयुष्य घाललंय रन. उगवला नारायण ग उगवता लाल लाल वय, उगवता लाल लाल न त्याला राम राम घाल रे. नेनन त्या माझ्या बाळानं त्याला राम राम घाल रे. येशीच्या बाहेर ग कोण नांदतो सुईचा वय, देव माझा मारुतीन पुत्र अंजनी बाईचा वय, अंजनी बाईचा न पुत्र अंजनी बाईचा वय. देवा ग देवा देवा मंदी देवन देव मारुती आई खुजावय, मारुती आई खुजान पाणी घालाव दुई भुजारण. नेनन त्या माझ्या बाळान पाणी घालाव दुई भुजारण. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.